हाताने मैला उचलणाऱ्या सफाई कामगारांचा एकही पाल्य शिष्यवृत्तीपासून वंचित राहू नये, अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या.
जिल्ह्याच्या नागरी व ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काम करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांचा एकही पाल्य केंद्र शासनाच्या शिष्यवृत्ती योजनेपासून वंचित राहू नये यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून काम करावं, असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित हातानं मैला उचलणाऱ्या सफाई कामगारांच्या बाबत जिल्हास्तरीय दक्षता समितीच्या बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद हे मार्गदर्शन करत होते. यावेळी उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, जिल्हा प्रशासन अधिकारी नगरपालिका वीणा पवार, समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्ता श्रीमती सोनवणे, सोलापूर महानगरपालिका उपायुक्त आशिष लोकरे, पोलीस उपअधीक्षक गृह विजय कुर्री, पंढरपूर नगरपालिका मुख्याधिकारी प्रशांत जाधव, जिल्हा परिषदेचे समाज कल्याण अधिकारी सचिन कावळे, याचबरोबर सर्व नगरपालिका मुख्याधिकारी यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी व संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान हातानं मैला उचलणाऱ्या कामगारांच्या पाल्यासाठी केंद्र शासनानं शैक्षणिक शिष्यवृत्ती योजना सुरू केली असून अशा कामगारांचा एकही पाल्य शैक्षणिक शिष्यवृत्तीपासून वंचित राहणार नाही यासाठी संबंधित गट शिक्षणाधिकारी, नगरपालिकांचे मुख्याधिकारी, महापालिकेचे शिक्षणाधिकारी यांनी संबंधित विद्यार्थ्यांकडून परिपूर्ण अर्ज भरून घ्यावेत. शिष्यवृत्तीसाठी अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांकरता ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून घ्यावं असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. यावेळी उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, प्रांताधिकारी सदाशिव पडदुने, सुमित शिंदे, हवामान विभाग, विमानतळ प्राधिकरण व अग्निशामक दलाचे अधिकारी यावेळेस उपस्थित होते.